जे आत्ता नुकतेच अठरा वर्षाचे कंप्लीट झालेले आहेत आणि ज्यांच्या लग्नाची तयारी चालू आहे. इतक्या लवकर आता हल्ली लग्न होत नाहीत अठरा नंतर. पूर्ण ग्रॅज्युएशन झा होऊन दोन तीन वर्ष जॉब करून मग लग्न होतात पंचवीस सव्वीशीला, तीसही क्रॉस होते. पण सांगते, जास्त लवकर लग्न करणार करणाऱ्यांबद्दल मी आज बोलते आहे, कारण शक्यतो अठरा वर्ष क्रॉस झाले की लग्नाची तयारी चालते. जरी तशी नसेल, म्हणजे प्रॅक्टिकली नसेल, पण तोंडाने चालू होतं घरच्यांचं की चला आता अठरा वर्ष पूर्ण झाले, आता लग्न करावं लागेल, हे करावं लागेल, ते करावं लागेल, आता मोठी झाली मुलं. म्हणून मला खास त्या मुलींसाठी हा व्हिडिओ काढावासा वाटला की ज्यांना लग्न करायचं आहे आणि फिरायचं आहे सुद्धा, कोणाबरोबर तर नवऱ्याबरोबर. तर मुलींनो, खास तुमच्यासाठी सल्ला आहे, जर तुम्हाला फिरण्याची आवड असेल ना तर तुम्ही लग्नाच्या आधीच आपलं ग्रॅज्युएशन शिक्षण पूर्ण झालं की जॉब लागला की विकेंडला छान मै मित्रांसोबत मैत्रिणींसोबत फिरून या, एन्जॉय करा. कारण तुम्हाला खरंच सांगते, लग्नानंतर जर नवरा हौशी असेल ना आणि पैशावाला असेल ना तर तो नक्की हौस करेल, फिरून हिंडून मजा करायला देईल तो, नो प्रॉब्लेम. पण जरा थोडासा फायनान्स त्याचा वर खाली जर असेल तर मात्र कठीण आहे. म्हणून लग आणि फायनान्स तर लागतोच फिरण्यासाठी, पण तुम्हाला खरं सांगते, किती तुमचा फायनान्स स्ट्रॉंग असेल पण जर काही मुलं झाली तर लहान मुलांमुळे मु मुळे सुद्धा फिरणं जे लांबणीला पडतं तर नकार घंटाच वाट्याला येते. म्हणून मी तुम्हाला सांगते, जर फिरण्याची आवड असेल तर ते लग्नाच्या आधी शिक्षण पूर्ण झाल्यावर आणि लग्नानंतर मुलं बाळं व्हायच्या आधी फिरून घ्यावे. कारण एकदा एक जरी मूल झालं ना तरी इतकी अडवणूक होती, त्या मुलाला सर्दीच होईल, खोकलाच होईल, मूल आजारीच पडेल, मुलाला तिकडचं पाणीच सहन नाही होणार. तुम्हाला अक्षरशः माहेरात जरी राहायचं असेल ना तरी विचार करावा लागेल की जर मूल ते आजारी पडलं तर माझ्या सासरकडचे ओरडतील की तुझ्या माहेरचं पाणी त्याला पचलं नाही म्हणून ते आजारी पडतंय. मग इतक्यापासून चालू होतं तुमचं फिरणं तर लांबचंच, मग महाराजांची कर्मकहाणी चालू होती.
पैसा नाही म्हणून नाही, त्या होणाऱ्या मुलाची काळजी म्हणून किंवा ते लहान मूल जे ट्रॅव्हल करताना सांभाळावं लागतं ना, हातात घेऊन मांडीवर त्याची शी शू, त्या त्रासापायीसुद्धा कोणी फिरायला नेत नाही. कारण ते आता पूर्वी तर प्रश्नच नव्हता लहान मुलं मोठी झाल्याशिवाय फिरण्याचा, पण मोठी झाली ना तरीसुद्धा शिक्षणाचा खर्च वाढतो आणि मग जी घरातील आई असते तिच्यावर भार हा भरपूर प्रमाणात पडलेला असतो. आणि ज्या वेळेला तिचा नवरा असतो ना, लहान मुलं असतानाच फिरून घेतात मित्र, कारण त्यांचे मित्र मंडळी भरपूर असतात आणि त्यांना सर्रास आपल्याला सांगायला जमतं की आता लहान मुले आहे, मग ते तुला मी नाही नेऊ शकत. परत त्या मुल मुलाला तिथलं हवामान पचलं तर पचलं, नाही तर नाही. ते आजारी पडलं तर परत कुठं ताप, रात्री रात्रीच्या वेळेला काय कुठं धावपळ करणार. मग आपण हे समजून घेतो, जाऊ द्या आता मुलं झालं आहे, कुठं जायचं. मग ते जे लहान मुलाचा जो पिरियड असतो ना, त्यावेळेला आपले जे महाराज असतात ना, ते मस्तपैकी फिरून घेतात. आणि नंतर नेमकं आपल्याला असं वाटतं आता आपली मुलं मोठी झाली, आपल्याला आत्ता फिरायला मिळेल. पण शैक्षणिक खर्च वाढलेला असतो, आईवडिलांच्या जबाबदाऱ्या वाढलेल्या असतात. त्यावेळेला तर मग चांगलीच फुकणीच येते हातामध्ये आपल्या फिरण्यासाठी तरी. एक तर फायनान्शियल आपण स्वतः स्ट्रॉंग हवं की आपल्याला फिरायचं आहे आपल्या पैशाने, चला आता मुलं मोठी झाली, नवरा आला तर आला, नाही नाही आला, आपण आपल्या लेडीजच्या ट्रिपा करू शकतो. पण ज्याचा फायनान्स स्ट्रॉंग नाही आणि तो घरच्या पुरुषावर अवलंबून आहे ना फिरण्यासाठी, त्याचं मात्र अवघड होऊन बसतं. मला जास्त काही सांगायचं नव्हतं, पण फिरण्याची आवड असेल ना तर करिअर करा करा आपले आपले पैसे आपल्याजवळ राहू द्या फिरण्या हिंडण्यासाठी, ते खूप गरजेचे असतात. कॅ कारण लहान मुलं असताना लेडीजला जास्त फिरता येत नाही, कारण संगोपनामध्ये ते अडकलेले असते महिला. पण मुलं मोठी झाली ना तर फिरता मात्र नक्की आले पाहिजे. मन मारून जगता आलं नाही पाहिजे, कारण त्यावेळेला जी घुस घुसमट होते ना की आता इतकी मुलं मी वाढवून मोठी केली आणि आता नेमकं मला फिरायचं आहे तर फायनान्स नवरा देत नाही आहे, फायनान्स मॅनेज करता करता नवऱ्याला प्रॉब्लेम येतो आहे, आपल्या फिरण्यासाठी कुठंतरी घरातून पैसे मिळत नाही आहेत, अशी भावना नको. त्यामुळे आधी फायनान्स छान करा स्वतःचा, मुलांचं संगोपन छान करा. मुलं झाली की नो एक्सक्यूज, मुलं सांभाळावीच लागतात. मग त्यामुळे आधी स्वतःचा फायनान्स करा, नंतर लग्न करा आणि स्वतःच्या हिंडण्या फिरण्याची सोय मात्र स्वतः स्वतःची स्वतःच करा. हा माझा एक सल्ला होता. आणि न्यू आता जे लग्न करायचं आहे ना, ज्या मुलींना जे लग्नाच्या वयात आहेत त्यांच्यासाठी खास हा माझा सल्ला म्हणा किंवा मोटिवेशन होतं तुम तुमच्यासाठी की तुम्ही स्वतःचा पहिला विचार करावा की मुलासाठी आपल्याला वेळ देणं गरजेचं आहे, पण आपल्या इच्छा पण मारून नाही. आपल्या इच्छासुद्धा आपल्याला जगता आल्या पाहिजेत, फिरता आलं पाहिजे, हिंडता आलं पाहिजे, आनंद घेता आला पाहिजे निसर्गाचा, हे मात्र लक्षात ठेवा. कारण आपण कितीही घरच्यांचं केलं तरी कोणालाही काहीही उपकार नाहीत. मुलाबाळांचं केलं तरी शेवटी आपल्याला हेच ऐकायचं आहे, तुम्ही आमच्यासाठी काय केलं आहे. त्यांच्या हे डोक्यात येणार नाही की आपण त्यांना लहानाचं मोठं करून शिकून सवरून मोठं केलं आहे. त्यांच्यासाठी फक्त इस्टेट, आमच्यासाठी मालमत्ता केवढी ठेवली ह्याचा हिशोब ते लावणार, हे शंभर आणि एकशे एक टक्का. आणि नवरा जास्त गुंतून पडणार, कारण त्यांच्या लग्नाचा भार नवऱ्यावर असणार. मग अशा वेळेला ना त्या बाईला फक्त चूल आणि मूल ह्याच्यामध्ये तिचं सुख शोधावं लागतं आणि तिच्या इच्छा बाजूला ठेवून जगावं लागतं. मग इतरांना नावं ठेवून काही उपयोग नाही. हा व्हिडिओ खास त्या मुलींसाठी की ज्यांना यावर्षी लग्न करायचं आहे किंवा अजून दोन वर्षांनी तीन वर्षांनी लग्न करायचं आहे. पण हे लक्षात ठेवा, सगळ्यात पहिल्या तुम्ही स्वतः जगायला शिका आणि दुसऱ्यांचा दुसऱ्यांनाही तुमच्याकडे पाहून जगता आलं पाहिजे, असंच जगता आलं पाहिजे तुमच्यासारखं आनंदी आणि हॅपी लाईफ, हे मात्र लक्षात ठेवा.